कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये गेली अनेक टर्म काळे विरुद्ध कोल्हे असा संघर्ष पाहायला मिळालेला आहे, परंतु यंदाचं चित्र काहीसं वेगळं आहे, कारण काळे आणि कोल्हे दोन्हीही मातब्बर नेते आता महायुतीमध्ये आहे आणि महायुतीचं तिकीट विद्यमान आमदार आशुतोष काळे यांना मिळाल्यानंतर भाजपचे कोल्हे कुटुंबीय जे आहे त्यांची भाजप पक्षश्रेष्ठींनी त्यांची मनधरणी केल्यानंतर त्यांनी या निवडणुकीत थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि काळे कोल्हेंच्या शक्तीच्या पुढे महाविकास आघाडीचा उमेदवार कसा आव्हान देणार हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. परंतु तत्पूर्वी आमदार आशुतोष काळे यांनी कोल्हे कुटुंबाची भेट घेतलेली आहे, नेमकी काय चर्चा झाली आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, कोल्हे परिवाराची तुम्ही काल भेट घेतलेली आहे, नेमकी काय चर्चा झाली?
नाही, काल मी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्या ठिकाणी गेलो. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश सचिव म्हणून कोल्हेताई त्या ठिकाणी काम करताय. संजीवनी उद्योग समाजचे अध्यक्ष बिपिनजी कोल्हे असतील ते काम करताय, म्हणून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. तसंच आजच्या सभेला त्यांना निमंत्रण देण्यासाठी मी गेलो होतो, कारण मागच्या काळामध्ये गिरीश महाजन साहेबांनी भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते त्यांच्या समवेत आहे यांची बैठक घेतली आणि महायुतीचं काम करायचं आहे असं सर्वानुमते त्या ठिकाणी ठरलं. आणि म्हणून एक घटक पक्षाचे प्रमुख नेते त्यांना आपल्या या सभेला येण्यासाठी निमंत्रित करायला गेलो होतो आणि त्यांनी पण आशीर्वाद दिले आणि निवडणूक याला समोरे जात असताना सहकार्य सर्व कार्यकर्त्यांचं राहील, सर्व पदाधिकाऱ्यांचं राहील असं आश्वस्त केलंय.
मागील जे काही प्रचार सभा झाली असतील किंवा दौरे झाले असतील त्यावेळेस कोल्हे परिवारातील कोणी दिसून आला नाही, नेमकं काय कारण होतं विचारलं?
नाही, मी आता मागचं काढत नाही बसत. मागचं काढत बसण्यापेक्षा आपल्याला पुढं काय कामं करायचे, कोपरगाव मतदारसंघाच्या विकासाला चालना देणारी काय काय विषय आहे याच्यावर पुढं चालेल. मागचं झालं ते झालं,
आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा होणार आहे, त्या मंचावरती कोल्हे कुटुंब दिसणार का?
हा निश्चितपणाने दिसतील ना.
नेमकं आता त्यांनी सांगितलंय का त्यांचे कार्यकर्ते कशा पद्धतीने काम करणार, काही चर्चा झाली की या संदर्भामध्ये?
नाही, महायुतीचा उमेदवार म्हणून माझं ते काम करणार आणि सक्रिय त्या ठिकाणी राहतील, मतदान करतील, लोकांना आवाहन करतील, अशा पद्धतीने काम करतील.
अनेक वर्षाचा संघर्ष तुमचा राहिलेला आहे, त्यांना भेट घेताना तुमच्या मनात नेमकं काय भावना?
नाही, आता महायुतीचा उमेदवार म्हटल्यानंतर महायुतीमधले सर्व पक्षांना किंवा सर्व पक्षांच्या नेत्यांना मी त्या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याच पद्धतीने त्यांनाही आमंत्रित केलं. हे संघर्ष कुठं करायचा, कुठं थांबायचं हे अनेक वर्ष आपण पाहिलंय. मार्केट कमिटी असेल, अनेक जिथं शेतकऱ्यांचे प्रश्न ज्या संस्थेशी निगडीत असतात अशा ठिकाणी कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब असतील, सहकार महर्षी कोल्हेसाहेब असतील, यांनी मागच्या काळामध्ये तशा भूमिका घेतल्या आणि आम्ही पण त्या पद्धतीने जिथे शेतकऱ्यांचं हित असेल, जिथे सभासदांचं हित असेल, तिथे दोन पावलं मागे आलं पाहिजे, ही भूमिका मागच्या काळामध्ये आम्ही घेतली. त्याच पद्धतीने आता जरी संघर्ष असला, संघर्ष काही मुद्द्यांवर असतो, सरसकट आमचं काय बांधाला बांधे आणि रोज उठले का भांडायला जायचं असं काही नाही.
शरद पवार साहेबांची या ठिकाणी सभा झालेली आहे, काय परिणाम होईल या काही वाटतं का?
आता आदरणीय पवार साहेब आपल्या कोपरगावला आले, त्यांनी त्यांचे विचार मांडले, तो त्यांच्या उमेदवारासाठी त्यांनी तो केलेला प्रचार आहे. आम्ही सर्व आम्ही पदाधिकारी सर्व आम्ही आमचे कार्यकर्ते पवार साहेबांचा आदरच राखतो. त्यांनी जरी काही जरी बोलले असेल त्यांच्यावर कुठेही काही बोलण्याचं काही कारण नाही. त्यांनी जरी काही आव्हान केलं असेल, परंतु जनतेने जे काही काम या पाच वर्षामध्ये मी केलेलं आहे हे जनतेला जाणवतंय, मतदारांना जाणवतंय. हे काम घेऊन त्या ठिकाणी शेवटी माझी बांधिलकी माझ्या मतदारांशी आहे. मी जे काही वचन मागच्या काळामध्ये लोकांना दिलं होतं हे पूर्ण करण्यासाठी जे करावं लागलं ते मी केलं आणि म्हणून हे कामं होताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालेले, म्हणून त्या पद्धतीने आम्ही पुढे गेलो. त्याच्यामुळे चुकीचं काही नाही.
एकीकडे आपण विकासाचे मुद्दे घेऊन जनतेपर्यंत मतदारांपर्यंत पोहोचताय, तर समोरचे उमेदवार जे आहेत ते सहानुभूतीचं आणि निष्ठेचं राजकारण करताय, सहानुभूतीचं राजकारण करताय, कसं पाहताय?
आता ज्याला त्याला त्याची त्याची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, त्यांनी काय करायचं तो त्यांनी ठरवायचं आहे. शेवटी जनता त्या ठिकाणी निर्णय घेणार आहे कोण योग्य आहे, विषय नाही.
नक्कीच आपण जर पाहिलं तर कोल्हे कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्यांना या सभेमध्ये येण्याचं निमंत्रण दिलेलं आहे. महायुतीचे घटक पक्ष पक्षाचे नेते असल्यामुळे त्यांच्याकडं मी गेलो असल्याची प्रतिक्रिया या ठिकाणी आशुतोष काळे यांनी दिलेली आहे. Mobin Khan, MY NEWS, Kopargaon.